सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार. आजच्या दरम्यान लगेच दुपारनंतर आणि रात्री राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, कोकणातील काही भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर आज वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल, मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र दुपारनंतर आणि सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर रात्रीपर्यंत काही परिसरात यातील हलक्या सरी देखील होऊ शकतात. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये सायंकाळी वातावरणात मोठा बदल होईल. तर रात्रीपर्यंत काही भागात हलका पाऊस देखील झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच सोलापूर आणि विदर्भातील इकडे अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाण्याच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरण रात्री दरम्यान निर्माण होईल. तर उद्याच्या दरम्यान हलक्या पावसाची शक्यता या भागांमध्ये देखील असणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा एकवीस तारखेनंतर वाढलेला पाहायला मिळेल. तोपर्यंत काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल तर काही भागात फक्त ढगाळ वातावरण राहील. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.